नमस्कार, मी ॲडव्होकेट भारत फुलारे, राष्ट्रीय मराठा पार्टी यांच्याकडून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे गंगापूर खुलताबाद विधानसभा. आज जर आपण बघितलं की प्रा हे जे सत्ताधारी आहे, आपण जे म्हणतोय प्रस्थापितांचं जे राज्य आलेलं आहे, त्यांनी बिलकुल एकदम धुमाकूळ घातलेला आहे. ह्या ठिकाणी आज पंधरा पंधरा वर्ष एक एक आमदार राहतो आणि तो एका तालुक्याचा विकास करू शकत नाही. म्हणजे त्याला फक्त त्याचा विकास करण्यामध्ये त्याचा पंधरा वर्षे निघून गेले आणि आता परत बिनलाजासारखा परत विसाव्या वर्षीसुद्धा पुढल्या पुढल्या टर्म टर्मसाठी देखील त्या आमदाराने जर फॉर्म भरत असेल ती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि दुसरा जो आमदार आहे त्या दुसऱ्या आमदाराने देखील तेच केलेलं आहे. तो सध्या प्र आत्ता आमदार आहे आणि आता आमदार येऊन आम्ही आमदार झालो, आम्ही असं करू, असं तर आम्ही असं करू, आम्ही हा विकास करू. अरे तुम्ही पंधरा पंधरा वर्षात सतरा वर्षात तुम्ही केलं काय? अशी पद्धत असेल तर लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा कसा? आणि तिसरा जे मध्येच आला आलेला आहे, आता डोकावर वर डोकं काढतोय, तो पण देखील जिल्हा परिषद सदस्य आहे. मग यांना आपण निवडून देऊन आम्ही आपण यांच्याकडून काय बघणार आहे आणि काय अपेक्षा ठेवणार आहे? म्हणून माझं असं म्हणणं आहे का ज्याचा खर्च नाही झाला आणि जो नवीन आहे त्या नवीन चेहऱ्याला मतदार जे आहे त्या नवीन चेहऱ्याला लोकांनी चान्स दिला पाहिजे आणि त्या नवीन चेहरा लोकांनी निवडून दिला पाहिजे. मी म्हणणार नाही मलाच मतदान करा, पण ह्या तिघापैकी नवीन कोणीतरी निवडून आणा असं माझं म्हणणं राहील.